तर बघा, दोन तीन दिवस झालं मी काही व्हिडिओच काढलं नाही तर का तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे. दोन्ही पण चॅनलवरती व्हिडिओ नाही आला आपलं, ते दुसरा कॉमेडी चॅनल आहे त्याच्यावरती पण नाही, आणि ह्याच्यावरती तर दोन तीन दिवस झालं व्हिडिओच काढलं नाही. तर तर काल गेले होते दवाखान्यामध्ये, कशाला तर रिपोर्ट आणायला, तर रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेलं इथं. आणि व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय मला, थांबा सांगते, मला जरा खाली बसू द्या, उभं पण राहूशी वाटाणा मला, लय अशक्तपणा आला या. तर बघा रिपोर्ट काय, रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे बरं का. पण त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगते या की म्हणजे माझ्यासारख्या अनेक महिला असतील बरं का, की जे आपलं दुखणं जे असेल, म्हणजे आपलं काही सुद्धा दुखू दे, ते आपण अंगावर रेटत असतो या. तशीच त्यातलीच मी एक आहे की थोडं जरी काय दुखायला लागलं ना तरी पण मी एवढं लगेच दवाखान्यामध्ये जात नाही आणि ते दुखणं मी अंगावर रेटते. तर ते अंगावर रेटून अंगावर रेटून दुखणं लय मोठं म्हणजे काहीतरी मोठं घडतं. आणि कधी कधी असं होतं की डॉक्टरांना पण ते गावत नाही आपलं दुखणं. तर माझं पण तसंच काहीतरी झालेलं आहे. तर बघा, ज्या पण वेळेस मी पहिले दोन महिन्याच्या प पाठीमागं ॲडमिट झाले होते ना ज्या दवाखान्यामध्ये, तर त्या दवाखान्यामध्ये मला विचारलं गेलं होतं की तुम्हाला नक्की काय होतंय, म्हणजे जे बी काय सूज येत होती माझ्या अंगावरती, तर कशामुळे येऊ शकते सूज, तर असे डॉक्टर म्हणत होते. तर किडनीचं काय प्रॉब्लेम असलं किंवा लिव्हरला काय प्रॉब्लेम असलं तर चेहऱ्यावरती किंवा हातापायावरती सूज येऊ शकते. दुसरं म्हणजे प्रवास जास्त झाला की मग मग पण सूज, म्हणजे असे अनेक कारण असतात सूज येण्याचे. पण पहिलं तर माझं किडनी लिव्हर तेच पहिलं त्यांनी चेक केलं होतं, कारण दुसरा तर मला काहीच त्रास नव्हता, जो बी काही त्रास होता तो मी त्यांना सांगितलेलं होतं, पण ते सगळं नॉर्मल आलं होतं. तुम्हाला व्हिडिओद्वारे मी सांगितलं होतं की माझं ते रिपोर्ट सगळं नॉर्मल आलेलं आहे इथं. पण दोन महिन्यानंतर की असं काय रिपोर्ट येतील हे मला पण म्हणजे आम्हाला कुणालाच वाटत नव्हतं की असं पण रिपोर्ट येऊ शकतात म्हणून. तर झालं असं बघा की मी तुम्हाला फक्त व्हिडिओद्वारे मला एवढंच सांगायचं या की कुठल्या पण आपल्या ज्या गृहिणी असत्याल त्यांना काही जरी दुखत असलं आणि अंगावर इटू नका, लगेच आपल्या दवाखान्यामध्ये जा. जसं की मी आता अंगावर इटून अंगावर इटून लय मोठं दुखणं उभं केलं. म्हणजे आता मग आता माझं अवस्था अशी झालेली आहे ना की मला उभं राहूशी पण वाटत नाही, एवढं मला अशक्तपणा जाणवतो या, आणि चालूशी सुद्धा वाटत नाही. नुसतं हातपाय इतकं जी सनसन करतात म्हणजे लय दुखत्यात हातपाय. तरी पण दोन महिने झालं मी हे सगळं अंगावर येत या. का तर एकटी बाया माणूस घरातली जर आजारी पडली ना तर सगळं घरच विचलित होऊन जातं या. म्हणजे घरातली सगळीच माणसं आहे ना, म्हणजे घर ते घराला घर म्हणजे बाया माणूस नसली ना तर घराला घरपणच नसते या कुठल्याही घरामध्ये. एक बाया माणूस जी मेन माणूस जी असते ना, म्हणजे अं, माणूस पण मेनच असतोय आपल्या घरातला, पण बाया माणूस आहे ना जे बी काय घरातलं सगळं सांभाळू शकते ना ते कोणच सांभाळू शकत नाही. म्हणजे गडी माणसाचं काय एवढं बारकाव्याने गडी माणूस करतोय का पोरांचं म्हणा, अजून घरातलं म्हणा जिथल्या तिथं. तर प्रत्येक बाई बरं का म्हणजे जी गृहिणी असतात आपल्या, तर आपल्या ताई ज्या असतात त्या प्रत्येक वेळेस आपण आपण काही जरी दुखायला लागलं ना तरी आपण आहे ना पोरं कशी आपल्याला आईला सांगतात की मम्मी आमचं हे दुखतंय, नवरा कसा बायकोला सांगतो तर बायको प्रत्येक सेवेसाठी नवऱ्याच्या उभीच असती. तशी जी बाई असते ना आपल्या घरातली तर ती आहे ना कधीच कुणाला आपलं दुखणं शेअर करू शकत नाही, की कारण तिला असं वाटतं की मी जर दुखणं घेऊन माझं बसले तर आपलं घर कसं घर घरा म्हणजे कसं काय जिथल्या तिथं होणार व्यवस्थित. आणि प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक बाई, मीच नाही बरं का, प्रत्येक बाई हाच विचार करत असती की आपण जर गोधडी घेऊन पडलो तर आपल्या लेकरांचं कसं, त्यांना खायला पिला, आपला नवरा कामाला जातोय, आपल्या नवऱ्याला कन दिवसभर उपाशी काम करायचं, म्हणजे प्रत्येक बाई हा विचार करत असती बरं का. तसंच माझं पण थोडंफार का असंच झालं झालं आणि मग असं एवढं म्हणजे की अंगावर रेटून अंगावर रेटून दुखणं जरा जास्तच झालं दुखणं. तर बघा पोरांनी टी व्हीचा आवाज लई मोठा केला होता, तर व्हिडिओमध्ये मी काय बोलते कदाचित तुम्हाला पण ऐका येत होतं का नाही काय माहिती, कारण बाहेरचाच आवाज लई येत होता, टी व्हीचाच आवाज लई येत होता. बरं जाऊ द्या, सांगितलं त्यांना स्टॉप केला होता म्हणून व्हिडिओ. तर बघा पहिलं तर मी तुम्हाला हे सांगणार आहे की काही डॉक्टर आहेत ना की असं आहेत की पैशापुरतं फक्त पेशंटला हे करतात. प्रायव्हेट बघा मी दवाखाना आहे ना ह्या ह्या दोन महिन्यामध्ये मी इतकं अनुभव घेतलेला आहे डॉक्टरांचं. तर या मी प्रत्येकाचं नाव नाही सांगणार बरं का, प्रत्येक डॉक्टर डॉक्टरचं डॉक्टर म्हणजे आपला हा दुसरा देव असतोय असं आपण समजतो, पण काही डॉक्टर असलं जे चित्र आहे तर तुम्हाला मी अनुभव सांगते, मी माझा अनुभव घडलेला ते सांगते. तर बघा एका डॉक्टरकडे आम्ही गेलो, म्हणजे जे लोक सांगते ना त्या डॉक्टरकडे आम्ही जातच होतो, पण एका डॉक्टरकडे आम्ही गेलो तर जवळजवळ आमच्या पुढं सात आठ नंबर होतं, ते ते नंबर झालं. आणि जी बाहेर असते का नाही बाई जी लिहून घ्यायला नावं बिवं, तर तिला काय म्हटलं आम्ही की आम्हाला फक्त विचारायचं या की असं असं झालं या, म्हणजे अंगावरती सूज येते या, आणि फक्त विचारायचं त्याची तुम्ही फी घेताल का. तिला पहिले विचारलं, कारण की पहिलं पण लय मोठं पैसे आम्ही घातलेलं होतं, त्यामुळं फक्त म्हणलं आम्हाला विचारायचं या की ह्याच्यावरती तुम्ही इलाज करू शकताल का, की म्हणजे पूर्णपणे अंगावरची सूज कमी व्हायला पाहिजे असं, म्हणजे फक्त विचारायचं आहे डॉक्टरांना, त्याची फी घेताल का. तर ती ती बाई काय म्हणली आम्हाला की तुम्ही डॉक्टरांना डायरेक्ट भेटा, मी काय तसं सांगू शकत नाही. तर तिचं तरी काय, ती बिचारी कामाला, तिचा काय दोष त्याच्यामध्ये. पण आम्ही त्या डॉक्टरकडे गेलो बरं का, आला आमचा सात आठ नंबर नंतर आमचा नंबर आला, गेलो तर मग त्या डॉक्टर म्हणला की काय होतंय, मग सगळं सांगितलं मी, सूज येते असं तसं, म्हणजे जे बी होतंय मला ते सांगितलं त्या डॉक्टरला. आणि माझे मिस्टर आहेत ना, म्हणजे माझा नवरा आहे ना, ते काय म्हणलं की ह्याच्यावरती म्हणजे तुम्ही पूर्णपणे खात्री देताल का की पूर्णपणे म्हणजे बरी होईल म्हणून तुम्ही ही गॅरंटी देताल का आम्हाला, तर मग मा पूर्णपणे म्हणजे सूज बरी होईल म्हणून ही गॅरंटी देताल का, तर आम्हाला पुढची ट्रीटमेंट. म्हणजे म्हणलं हे काय म्हणलं की आम्ही पैसे घालून पण मग आम्हाला फरक काहीच पडाना ना, त्यामुळं मग मग आम्ही पण नाराज होतो या की पैसे जाऊन एवढं मोठं पैसे जाऊन पण आम्हाला काहीच कुठंच फरक पडाना, तर तुम्ही ती गॅरंटी घेता का तर की सूज ही कमी होईल म्हणून. तर आता तर आमच्याकडं पैसे नाहीत, म्हणजे आता तर आता तर आमच्याकडे पैसे नाहीत, पण पैसे आले ना की आम्ही नक्की तुम्ही गॅरंटी घेत असला तर नक्की आम्ही तुमच्याकडे येतो म्हणून. त्या डॉक्टरनी पेन आणि त्याचं जे लिहायचं होतं की जे आम्हाला लिहून देणार होते रिपोर्ट काढायला, तर ते लिहायला घेतलेलं त्या डॉक्टरनी जसं हे म्हणलं ना की आमच्याकडे आता तर पैसे नाहीत, कारण आम्ही ॲडमिट करून म्हणजे पैसे तिथं घालवून तिथं पण लय मोठं पैसे घातलेलं आहे त्यांनी, तर मग तिथं पैसे घालवून म्हणून साठी आम्ही हा पहिला प्रश्न हा त्या डॉक्टरला असा बोलला. मग ते डॉक्टर काय म्हणला, मग ते जे लिहायला घेतलं होतं डॉक्टरने, त्या डॉक्टरने डायरेक्ट त्याचा चौदा मेवदा केला आणि पैसे नाहीत म्हणून बरं का, आणि डायरेक्ट ते कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून फेकून दिलं ना. आम्हाला म्हणला की तुमच्याकडे ज्यावेळेस पैसे आहेत ना त्यावेळेस तुम्ही या. म्हणजे असं पण डॉक्टर आहेत की पैशापुरता ह्याच नाही बरं का अनुभव, लय वेळ लय अनुभव मी असं म्हणजे आता आजारपणामध्ये मी लय डॉक्टरांचा अनुभव घेतला या. आणि फक्त काही डॉक्टरचं हे काम आहे पैसे उकळायचे काम आहेत फक्त, आणि फी किती तेवढं सांगायची फी किती, पाचशे रुपये फी. आता डॉक्टरचं डॉक्टर म्हणजे असं झालेलं आहे आता नुसतं पैसे हे करायचं का, मग त्या पेशंटचं बरं व्हावं नाही तर तिकडं नाही होऊ. आणि काही डॉक्टर असं पण आहेत बरं का, ते पण अनुभव मी घेतलाय बरं का. आमच्या गावाला आहे नसरापूरला आहे ना एक डॉक्टर आहे बरं का, तर आहे ना फी किती पन्नास रुपये फी, पण आहे ना डॉक्टर जे आहे ना इतकं भारी डॉक्टर आहे ना, मी तर म्हणते मी तर माझ्या जिंदगीत असा डॉक्टरच बघितला नाही की पैसे नसलं ना तरी गरिबांचा वाली आहे तो. मी तर म्हणते गरिबांचा दुसरा देवच आहे तो डॉक्टर, की गरिबांक पैसे नसलं ना तरी पण म्हणतो राहू द्या परतच्या वेळेस द्या, पण तुम्ही बरं व्हा पहिलं.
म्हणजे मी तर म्हणते की देवानेच त्या डॉक्टरला देवरूपी डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरचा इतका जे फरक पडतो, लय म्हणजे लय फरक पडतो. पण त्या तो डॉक्टर आपला नॉर्मल डॉक्टर आहे. नॉर्मल म्हणजे कसा थंडी ताप आपला नॉर्मल जे आजार असतील म्हणजे कळत असतील मोठं मोठं पण आजार. मी पण एकदा गेले होते बरं का त्या डॉक्टरकडं, पण मला जाणं येणं एवढ्या लांबचं होत होत नाही, म्हणजे एवढ्या लांब सात आठ दिवसांनी कमायला जाणं येणं मला होतं, त्यामुळं मी तिथं गेले नाही. त्याचा पण बऱ्यापैकी फरक म्हणजे आमच्या तेवढ्या भागामधले आहेत ना सगळी लोक त्या डॉक्टरकडे जातात, कारण डॉक्टर लय भारी आहे. मग असं पण कोणचं कोणचं डॉक्टर आहेत, मग काय काय डॉक्टर आहे पुण्यामधलं डॉक्टर तर आहे ना, काही डॉक्टर असं आहेत ना नुसतं पैसे उकळायचे काम आहेत, बाकी काही नाही. आणि एवढंसं असलं ना तर त्याला खंडीभरचं पैसे, म्हणजे गरीबा गुरीबांनी बरं व्हावं का नाही, आ का भलतंच म्हणजे काय आजार दुसरा आणि भलत्याचाच रिपोर्ट काढायला सांगितल्यात, असलं पण डॉक्टर आहेत बघा. तर बरं बरं जाऊ दे त्या डॉक्टरांचं. आता काय डॉक्टरांचा विषय काय, डॉक्टर चांगलं पण आहेत बरं का, सगळे डॉक्टर असं नाही, पण मला जे अनुभव आलेला ते मी तुम्हाला सांगते. आता मग सरकारी दवाखान्यातलं पण सरकारी दवाखाना पण सरकारी दवाखान्यातलं पण डॉक्टर लय भारी येतं. कसं क कारण की ते पण लय समजूतदार आहेत आणि तिथला पण मी अनुभव घेतलेला आहे. तर आता बघा, आता मला जायचं नव्हतं सरकारी दवाखान्यामध्ये का तर असं नाही बरं का, कारण प्रायव्हेटमध्ये आम्ही आतापर्यंत प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट केलेली आहे, पण सरकारी दवाखान्यामध्ये ह्याच्यासाठी जाय जायला लागलं मला सरकारी दवाखान्यामध्ये, ह्यासाठी मी जात नाही. मला तर सरकारी दवाखानाच आवडतो, सगळ्यात बेस्ट, खर्च कमी आणि फरक चांगला मस्तपैकी पडतो या. तर सरकारी दवाखाना मला माझ्या दोन्ही पण डिलेव्हरी आहेत ना माझ्या सरकारी दवाखान्यात मी केलेले आहेत आणि एक एक रुपयाचा सुद्धा माझ्या पोरांना काय खर्च झाला नाही आतापर्यंत, म्हणजे डिलेव्हरीत म्हणा किंवा नंतर पण कशाचा कशाचाच खर्च नाही, कारण माझ्या दोन्ही डिलेव्हऱ्या एक रुपया सुद्धा न खर्च करता सरकारी दवाखान्यातून माया झालेल्या आहेत दोन्ही पण डिलेव्हऱ्या. तर बघा, सांगायचं तात्पर्य एवढं, जे मी अनुभवलेलं आहे ना ते तुम्हाला सांगते हा, कुणी राग मानू नका, खरोखर अनुभवलेलं आहे. म्हणजे डॉक्टर जे असतील त्यांना वाटेल की आपल्या विषयी कुणाचं काय नाव मी इथे व्हिडिओमध्ये घेतलं नाही, जे मला अनुभव आलेला आहे ना तो मी व्हिडिओद्वारे. आणि मला असं वाटायचं बरं का ह्या डॉक्टरांचा व्हिडिओच काढून टाकाव्यात की गरीबा गरिबांना तुम्ही असं हे करता, व्हिडिओच काढून टाकाव्यात. पण परत मग मी असं विचार करायचे की नको कशाला उगाच ह्यांच्या तरी पोटावरती पाया. पण एक कधी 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 असं होतं की सांगायचं नसतं पण सांगण्याचा वेळ येते, मग काय आता ती वेळ आलेली. मग बघा आता सरकारी दवाखान्यामध्ये मला सरकारी दवाखाना लय आवडतो या, आणि तिथलं औषधं पण लय भारी असतात एक नंबर. पण ते होतंय असं की मला टाइम नसतो या, हे टाइम कसं पोरं लेकरं लहान लहान असल्यामुळं तिला लेकरं घेऊन कुठं हॉस्पिटलमध्ये जायचं असं आहे ना, नाही तर मला तर सरकारी दवाखाना. मग आता जी ट्रीटमेंट मी घेतली आहे ती सरकारी दवाखान्यामध्ये घेतली आहे, तिथं काय जास्त प पैसे नाहीत, बाहेरचंच काय रिपोर्ट काढलं तर त्याचं पैसे आहेत, बाकी तिथं एवढं पैसे नाहीत. तर त्या रिपोर्टमध्ये आता तुम्हाला महत्त्वाचं रिपोर्टमध्ये काय आलं ते पण सांगायचं गर महत्त्वाचं, त्यासाठी तर तुम्हाला सा व्हिडिओ काढलाय ना मी की रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे. तर बघा माझा आहे ना दोन रिपोर्ट काढलं होतं. पहिलं तर ह्याचा काढला होता, कशाचा ग, चिकनगुनियाचा. चिकनगुनिया आणि डेंग्यू एकत्रच ते दोन्ही पण रिपोर्ट निघतात वाटतं. ते दोन्ही काढलं होतं तर त्यातला पॉझिटिव्ह एक रिपोर्ट आलाय. तर कंचा पॉझिटिव्ह आलाय तर डेंग्यूचा पॉझिटिव्ह रिपोर्ट आलाय. आता ते डेंग्यू काय एवढा लय मोठा आजार नाही, पण मरतय माणूस तिन्ही पण, मग मरतय जास्त झाल्यावरती काही राहतंय वे तेव्हा. पण आहे ना डेंग्यूमध्ये पहिला ताप येतो, पण ताप आला ते दोन महिन्यापूर्वी मला कधी ताप आला असेल, महिन्या किंवा दोन महिन्यापूर्वी कधी आला असेल ताप, तो मी मनावच घेतला नाही ताप. आतमधून कधी ताप आला मग ते मी सांगितले ना तुम्हाला व्हिडिओद्वारे की आपल्याला काही पण आजारी आपण पडलो ना तरी आपण तसंच रेटावतो ना. बाया माणसं बघा काय काय अशा असतात माझ्यासारख्याच, तर त्या काय करतात की आजार पण आपल्याला माझं पण असं काय दुखायला लागलं ना इक्स लावल आणि आपलं घरगुती उपाय करून तशीच गोधडी घेऊन पडते, लगेच परत थोड्या वेळाने उठते की परत कामाला झोपी करते. मग माझं पण तसंच आहे बघा, काही बायका पण असं करतात आणि माझं पण तसंच आहे की आपण जास्त म्हणतो की जाऊ दे आता परत दवाखान्यामध्ये एवढ्यासाठी गेलं की हजार रुपयाचा टोला बसतो या, पाचशे रुपये डॉक्टराची फी आणि पाचशे रुपयाच्या गोळ्या औषधं देतो डॉक्टर खडखडा लिहून. म्हणून साठी मग आपण जाऊ दे मरू दे म्हणत असतो या दवाखान्यामध्ये एवढूशासाठी कुठं, पण ती एवढूसा एवढूसा आजार आहे ना लय मोठा. मग आता बघा बरं मला मला आता आहे ना त्या डेंग्यूमुळं की ते डॉक्टर म्हणला बरं का, मी म्हणलं डेंग्यूमुळं हातपाय सुजत्यात का, तर ते डॉक्टर म्हणला की सुज सुजत्यात ना, मग काय झालं नाही सुजायला, सुजत्यात म्हणलं हातपाय पण. आणि आता तीन दिवसाचं मला गोळ्या दिलेल्या आहेत, तर त्या तीन दिवसाचा कोर्समुळं तीन दिवसाच्या म्हणला कोर्समुळं बरं होईल, पण आत्तीच झाल्यावरती काय डॉक्टर तरी करणार आहेत ना, मरतय ना माणूस त्यांनी डेंगून तरी काय चांगला होईल ताप बीप. पण मला कधी ताप बीप आला असेल ते मला सुद्धा माहिती नाही की आतमधून आला असेल, कधी कधी येतोय आपल्याला आतमधून ताप, आपण काही लक्ष देत नाही. तर माझ्या बहिणी जे आहेत व्हिडिओ बघते त्यांना फक्त मला व्हिडिओद्वारे एवढं सांगायचं या की जर तुम्हाला जर असं काय जाणवलं ताप बीप आला आला हातपाय गळायला लागलं की आपलं दवाखाना बघा, जे मी केलं या ते तुम्ही नका हे करू, लगेचच्या लगेच आपला उपचार करा आणि सरकारी दवाखान्यामध्ये उपचार करा. कारण हे प्रायव्हेटमध्ये फक्त पैसे लुटायची कामं आहेत आणि सरकारीमध्ये आपलं औषधं चांगलं, ट्रीटमेंट चांगली, फक्त भले जास्त वेळ आपल्याला थांबायला लागतंय, आपला वेळ जास्त देतोय, पण ट्रीटमेंट पण लय भारी देते तिथं सरकारी दवाखान्यामध्ये. तर काय नाही व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं मला की, आणि हे पण सांगते सगळं डॉक्टर तसं नाही, काही डॉक्टर मी चांगलं सुद्धा अनुभवलेलं आहे. तर आहे बरं का, खडकीच्या तिथं एक डॉक्टर आहे, वयस्कर आहेत, म्हणजे आपल्या वडिलांच्या वयाचं असेल, ते पण डॉक्टरांनी मला खूप चांगली माहिती दिली, म्हणजे मला पटलं ते, आणि एक सुद्धा रुपया घेतला नाही. असं नाही बरं का पैसे नाही घेतलं म्हणून, पण तुमच्या जर तुम्ही सेवा करताय म्हणजे तुम्ही डॉक्टर म्हणजे दुसरं देवच आहे, तुम्ही समजून घ्या ना माणसांना. काही लोकांकडे पैसे नसतील तर त्यांना काय आजार झाला किंवा ती काय आजारी, काय लोक, थोडंफार तुम्ही समजून घ्या की बाबा तुमच्याकडे एवढं नाहीत ना, किती आहेत बरं तेवढं द्या, नंतर द्या परत आणून, त्याचा तुम्हाला आशीर्वाद लागतोय चांगला. आता काय लोक हे पण म्हणतील मला, जसं की तुमचं दाजी पण मला असंच म्हणलं, मी म्हणलं हे डॉक्टर तरी झाल्यात कशाला, डॉक्टर हे दुसरा दिवस तो. तर हे हे काय मला म्हणतात, म्हणजे माझे मिस्टर काय, माझा नवरा काय मला म्हणतो या की त्यांनी एवढं एम बी बी एस केलेला असतो, त्याला मरणाचा पैसा घाला घातलेला असतो या, बाहेर देशाला जाऊन ते एम बी बी एस करतात, मग त्यांनी एवढा पैसा गा घालून त्यांचं म्हणजे मेहनती वायाला जाऊन देतील का, मग ते त्यांचा पैसा भरून नको होई निघायला, म्हणून साठी मग त्यांना पैसे घेणं म्हणजे ती काय समजून घ्यायला एवढं शिक्षण केलंय त्यांनी लोकांना समजून घ्यायला हाय का आता. मग हे असं म्हणतात काही लोक मला तशी पण कमेंट करतील, तर करू द्या, काय हरकत नाही, पण माझं मत मी तुमच्या पशी सांगितलेलं आहे. तर चला पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि तब्येत बरी नसल्यामुळं आता कॉमेडी पण व्हिडिओ बघू, टाईम असला तर आपलं काय एवढी पण आजारी नाही मी की बिछाना पडली या, ठणठणीत आहे तशी. पण चला आता लय मोठा व्हिडिओ झाला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. ठेवते बरं का.